Hello guys, welcome back to my mini video. तर आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला. मस्त असं आमचा हिरो बघा कसा तयार झालाय, मस्त गॉगल लावून तयार आहे, रेडी एकदम. बाहेर खूप ऊन आहे म्हणून विहानने गॉगल लावलेला आहे. तर विहान, आपण कुठे चाललोय फिरायला? ए विहान, पुष्पक नगरला आम्ही चाललेलो आहोत. तर तिथला एरिया बघायला चाललो आहोत, कसं काय झालंय ते. तर बघूयात गेल्यानंतर आता तिथे. ओके, जाऊयात ना
गायज, आम्ही आता निघालो आहोत आणि बाहेर ऊन तर खूप पडलेलं आहे, हे बघू शकता. आणि आमच्या विहानने आयफोन बनवलेला आहे, मग ते दाखवायला आला आयफोन. तर विहानचं काय तर काय तर सुरू असतात ॲक्टिव्हिटी वगैरे. आणि आता मी बघितलं आहे टाईम किती लागतं, म्हणजे पावणे दोन वाजता आम्ही निघालो आहे, आता दुपारचंच टाईम आहे. तर एक पुष्पकनगरपर्यंत कामोठे ते किती टाईम लागतो ते बघूयात आता तिथे गेल्यानंतर. आणि तिथला एरिया कसा झाला आहे, काय किती डेव्हलप झाला आहे ते बघायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही चाललो आहोत. आम्ही आता पुष्पकनगरला पोचलो आहोत. हार्डली दहा मिनटं लागतात कामोठ्यापासून पुष्पकनगरला यायला. हे बघू शकता, कन्स्ट्रक्शन वगैरे चाललं आहे, अजून काही लोकं वगैरे ते राहायला आले नाहीत आणि कामं सुरू आहे. एक दोन तीन वर्षे लागतात हा एरिया डेव्हलप व्हायला, पण डेव्हलप झाल्यानंतर खूप मस्त आहे एरिया वगैरे, कारण त्यांनी प्लॅन एक एक प्रॉपर प्लॅन केला आहे. सेक्टर वाईज वगैरे फ्लॅट्स वगैरे केले आहेत, एज्युकेशनसाठी, हॉस्पिटलसाठी वेगळे वेगळे आहेत. छान आहे एरिया वगैरे, आम्हाला आवडला. पण जरा वेळ जाईल, तीन चार वर्ष जातील, अठ्ठावीस एकोणतीस तर होणारच. आणि हे सर्व बघितल्यानंतर मग आम्ही आलो आहोत ब्रोकर ऑफिसला. मग आल्यानंतर आमच्या साहेबांचं चाललं आहे ख्रिसमस ट्रीजवळ उभा राहून फोटो वगैरे काढायचं, फोटोशूट चाललं आहे, फोटोशूट वगैरे काढायचं. तर फोटोशूट वगैरे झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत घरी. तर गायज, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आपण. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असला तर त्या त्रिकोण बटनावरती क्लिक करा, तिथे पूर्ण डिटेल्स भेटतील व्हिडिओमध्ये. तर बाय बाय गाय.